नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्यात खरीप हंगाम हा तोंडावरती आलेला आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना आता खरीप पेरणीचे वेध लागलेले आहेत. खरं तर राज्यात सोयाबीन, कापूस ही प्रमुख पिकं आहेत आणि त्यामुळे शेतकरी या प्रमुख पिकांची मोठ्या प्रमाणात लागवडसुद्धा करत असतात. याच पिकांपैकी सोयाबीन या पिकासाठी मराठवाडा असेल, विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्रातले काही पॉकेट्स असतील, उत्तर महाराष्ट्रातले काही पॉकेट्स असतील, तर या सगळ्या भागांमध्ये सोयाबीनची पेरणीसुद्धा मोठ्या प्रमाणावर केली जाते. परंतु याच सोयाबीनसाठी, या पिकासाठी आणि त्याच्या प्रमाणित बियाण्यासाठी राज्य सरकारनं महाडीबीटीच्या अंतर्गत अनुदान देण्यास सुरुवात केलेली आहे. त्यामुळे सोयाबीन या पिकाचं प्रमाणित बियाणं शेतकऱ्यांना शंभर टक्के पद्धतीनं शंभर टक्के अनुदान पद्धतीवरती मिळणार आहे. मग या अनुदानाचा लाभ घेण्यासाठी नेमका अर्ज कसा करायचा आहे, तर तो ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. महाडीबीटीच्या ऑनलाईन पोर्टलवरती या अनुषंगानं अर्ज करण्यासाठी नेमकी प्रक्रिया काय आहे, त्यासाठी काही कागदपत्र लागतात का, कशा पद्धतीनं मोबाईलवरनं हा अर्ज आपल्याला भरता येऊ शकतो आणि या सोयाबीन प्रमाणित बियाण्याचा अनुदानाचा लाभ घेता येऊ शकतो, याचीच माहिती आपण आजच्या the Agrowon शोमध्ये सोप्या पद्धतीनं समजून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सुरुवातीला तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये गुगल क्रोम हे ओपन करायचं आहे आणि गुगल क्रोम ओपन केल्यानंतर mahadbt फार्मर लॉग इन असं तुम्हाला क्रोममध्ये तिथं सर्च बारमध्ये सर्च करायचं आहे, टाईप करून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती सर्चवरती क्लिक करायचं आहे. सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर एक वेबसाईट ओपन होईल, ज्यामध्ये agri log in mahadbt government of Maharashtra असा तुम्हाला त्याच्यावरती मजकूर दिसेल. त्यावरती तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला सुरुवातीला आपलं सरकार mahadbt ही वेबसाईट ओपन झालेली दिसेल. यामध्ये तुम्ही थेट फार्मर लॉग इनवरती क्लिक केल्यामुळं तुमच्यासमोर जो काही सरफेस आहे तो शेतकऱ्यांचा म्हणजे शेतकऱ्यांसाठीच्या ज्या काही योजना आहेत त्याचा ओपन होईल. तिथे आल्यानंतर तुम्हाला अर्जदार इथे लॉग इन करा. तुमचं महाडीबीटीवरती लॉग इन I D जर का आधीच तयार झालेला असेल तर तुम्हाला फक्त इथं तुमचा शेतकरी ओळख क्रमांक, ज्याला शेतकरी I D असं सुद्धा म्हणतात, तो तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. तो तुमच्याकडे नसेल म्हणजे आता बहुतांश शेतकरी म्हणतील की आम्ही अर्ज यापूर्वी महाडीबीटीच्या अंतर्गत केलेला होता, परंतु तिथे नेमकं काय आमचा जो काही शेतकरी I D होता तो आम्ही विसरलो आहे, तो काय भरायचा आहे आम्हाला लक्षात नाही आहे. तर त्याच्यासाठीची एक सोपी पद्धत आहे. तुम्हाला स्क्रीनवरती ओ टी पीच्या खाली तुमचा शेतकरी ओळख क्रमांक जाणून घेण्यासाठी इथे क्लिक करा असा ऑप्शन दिसेल, त्यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. ते केल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन टॅब तिथेच ओपन होईल. त्यामध्ये तुम्ही तुमचा आधार क्रमांक हा नोंदवायचा आहे आणि आधार क्रमांक नोंदवल्यानंतर गेट ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. गेट ओ टी पीवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या आधारशी संलग्न जो काही मोबाईल नंबर आहे त्याच्यावरती एक ओ टी पी हा पाठवला जाईल आणि तो ओ टी पी तुम्हाला ज्यावेळेस मिळेल त्यावेळेस तुमच्या मोबाईलवरती मिळेल, त्यावेळेस खाली इंटर ओ टी पीमध्ये तो ओ टी पी टाकायचा आहे आणि त्याच्या खाली हिरव्या रकान्यात जे काही ओ टी पी तपासा आहे त्यावरती क्लिक करायचं आहे.
हे झाल्यानंतर ओ ओ टी पी तपासल्यानंतर एक नोटिफिकेशनवरती दिसेल, ज्यामध्ये mahadbt Maharashtra government dot इनसे असं दिसेल. त्याला ओके करायचं आहे आणि त्यानंतर तुमचा जो काही शेतकरी I D क्रमांक आहे तो तुम्हाला मिळालेला असेल, तो त्या रकान्यामध्ये तुम्हाला पाहता येऊ शकतो. त्याच्या खाली ओ टी पी पाठवावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. ओ टी पी पाठवावरती क्लिक केल्यानंतर आता तुमच्या स मोबाईलवरती आणखी एक ओ टी पी हा पाठवला जाईल. त्यानंतर स्क्रीनवरती एक ऑप्शन दिसेल, ज्यामध्ये तुम्हाला विचारण्यात येईल की ओ टी पी यशस्वीरित्या शेतकरी I डीशी लिंक असलेल्या मोबाईल क्रमांकावर पाठवण्यात आलेला आहे. त्यावरती निळ्या अक्षरा निळ्या रकान्यात जे काही दिसतंय त्याला ओकेवरती क्लिक करायचं आहे. खालच्या रकान्यामध्ये ओ टी पी समाविष्ट करायचा आहे, तो तुम्ही नंबर तिथे ओ टी पी टाकून घ्या. त्यानंतर खाली परत ओ टी पी तपासा अशी एक प्रक्रिया दिसते, त्यावरती त्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि ते केल्यानंतर आपण तुमचं जे काही महाडीबीटीवरचं लॉग इन आहे ते तुमच्यासमोर ओपन होईल. त्यामध्ये तुम्ही महाडीबीटीवरती तुमची वैयक्तिक माहिती आणि तुमची शेतीची माहिती किंवा इतर ज्या काही योजना आहेत त्यासाठीची जे अर्ज केलेत त्याची माहिती, या सगळ्या प्रकारची माहिती तुम्हाला इथे पाहता येईल. अर्थात हे लक्षात ठेवा की ज्यावेळेस आपण आता अर्ज करणार आहोत या डी बी टीच्या योजनांसाठी, त्यामध्ये तुमचं प्रोफाईल हे पूर्णतः शंभर टक्के भरलेलं असावं. बहुतांश वेळेस असं होतं की जर प्रोफाईल अपूर्ण असेल तर तुम्ही अर्ज भरून पेमेंट करता, परंतु तुम्हाला पुढच्या प्रोसेसमध्ये अडथळे निर्माण होतात आणि तुम्ही लाभापासून वंचित राहू शकता. त्यामुळं तिथे सुरुवातीला आपण महाडीबीटीवरती आलो, त्यानंतर वैयक्तिक माहिती आपण बघितली आहे. तिथे आपल्याला एक घटकासाठी अर्ज करा असं डाव्या बाजूला दिसतंय, तिथे आपण क्लिक करणार आहोत. घटकासाठी अर्ज करावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर वेगवेगळ्या योजनांचे घटक जे काही आहेत ते समोर येतील आणि त्यामध्ये आपल्याला कृषी यांत्रिकरण वगैरे सगळं दिसेल. त्यामध्ये आपल्याला बियाणे वितरण आणि प्रात्यक्षिक फ्लेक्सी घटक, औषध आणि खत हे जे काही आहे यामध्ये बाब निवडवरती क्लिक करायचं आहे. आपण बाब निवडवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर माहिती पूर्णतः ओपन होते, ज्यामध्ये जिल्हा, तुमचा तालुका, गाव, त्यासोबत फार्मर I D, सर्वे क्रमांक या सगळ्या प्रकारची माहिती दिलेली असते. त्यामध्ये फक्त आपल्याला खाली घटक या ऑप्शनमध्ये निवड करायचे, क्लिक करायचं आहे. निवड केल्यानंतर तिथे आपल्याला आपण कशासाठी अर्ज करणार आहोत, तर आपण करणार आहोत प्रमाणित बियाण्यासाठी. तिथे फ्लेक्सी बियाणं असं सुद्धा एक पर्याय आहे, पण आपण करणार आहोत प्रमाणित बियाण्यासाठी. त्यानंतर आपल्याला निवडायचा आहे तो पीक प्रकार. आपला पीक प्रकार कुठला आहे तर हे लक्षात घ्या की गळीत धान्यांसाठी गळीत धान्याच्या बियाण्यावरती अनुदान आहे, तर आपण त्यामध्ये गळीत धान्य निवडायचं आहे आणि गणित धा धान्य निवडल्यानंतर आपल्याला पीक निवडायचं आहे.
पिकामध्ये आपल्याला इथं भुईमुग आहे, तीळ आहे, त्यासोबतच सोयाबीन आहे. तर आपल्याला सोयाबीनच्या बियाण्यावरती अनुदान घ्यायचं आहे, त्याच्यामुळे आपण सोयाबीनचा पर्याय निवडलेला आहे. त्यानंतर आपण खाली जे प्रस्ता प्रस्तावित क्षेत्र हेक्टरमध्ये आहे त्यामध्ये आपल्याला ज्या काही क्षेत्रासाठी हे अनुदान हवं आहे ते नमूद करायचं आहे. लक्षात ठेवा, कमीत कमी वीस गुंठे आणि जास्तीत जास्त एक हेक्टर म्हणजेच अडीच एकरच्या मर्यादेतच हे जे काही अनुदान आहे बियाण्याचं ते तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे या क्षेत्रावरती पेरणी करण्यासाठी हे प्रमाणित बियाणं तुम्हाला अनुदानावरती शंभर टक्के अनुदानावरती मिळणार आहे. त्यावरचं क्षेत्र असेल तर त्यासाठी तुम्ही तिथे अर्ज करू शकत नाही. त्यामुळे जास्तीत जास्त एक हेक्टर ही मर्यादा लक्षात ठेवा. तर ज्यावेळेस आपण एक हेक्टर टाकतो त्यामध्ये अडीच एकरसाठी हे पंच्याहत्तर किलो बियाणं तुम्हाला तुम्ही त्यासाठी पात्र आहेत असं तिथं दाखवतं आणि त्याची प्रोसेससुद्धा पुढची होते. त्यानंतर खाली आपण जतन करा यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर घटक यशस्वीपणे अर्ज समाविष्ट केला आहे. आपणास आणखी निवडायचं आहे का काही, तर आपल्याला निवडायचं नाही आहे, त्याच्यामुळे आपण नाही म्हणालो आहेत आणि पुढे आलो आहेत. पुढे आल्यानंतर आपण मेन मेन्यूवरती जा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. मेन मेन्यूवरती क्लिक केल्यानंतर आता आपण बाब निवडलेली आहे. आता आपल्याला अर्ज करायचा आहे या योजनेसाठी. तर तो अर्ज सादर करताना काय करायचं आहे, अर्ज सादर करा यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपण आपल्या पसंतीचे सर्व बाबी निवडल्याची खातरजमा करून घ्यायची आहे. आपल्याला एकाचसाठी अर्ज करायचा होता, अन्य कुठल्या योजनांसाठी अर्ज करायचा नव्हता, त्याच्यामुळे आपण तो जो काही घटक घटक होता प्रमाणित बियाण्याचा तो निवडलेला आहे. त्यानंतर आपण ओके म्हणूया. तिथे ओके म्हटल्यानंतर आपल्याला आता इथे पहा या ऑप्शनवरती स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल की पहा नावाचं ऑप्शन आहे, त्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता आपल्यासमोर तालुका, गाव, आपली जी काही माहिती आहे किंवा किंवा कंपोनेंट कुठला आहे त्याची माहिती आपल्याला सगळी काही इथे पाहायला मिळते. त्यामध्ये आपण बरोबर आहोत असं तपासून घ्यायचं, कारण की आपण प्रमाणित बियाणं याच्यासाठी अर्ज करतोय तर निवडलेलं आहे. त्यानंतर योजनेअंतर्गत ज्या बाबींसाठी आपली निवड होईल त्या योजनेच्या सर्व अटी आणि मार्गदर्शक सूचना लागू राहतील. या बॉक्सवरती या सूचनेच्या समोर जे काही बॉक्स आहे त्याच्यावरती निळी टिक करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला पेमेंटचं ॲप्लिकेशन जे काही आहे ते आपल्याला ओपन करायचं आहे. म्हणजे पे ॲप्लिकेशन फीस आपल्याला तिथं भरायची आहे. आपण ती ओपन करूयात. ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर मेक पेमेंटचा ऑप्शन येईल. निळ्या रकान्यात जे काही मेक पेमेंटचा ऑप्शन दिलेला आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता आपल्याला इथे काही ऑप्शन आहेत. वॉलेट आहे, नेट बँकिंग आहे, क्रेडिट डेबिट कार्ड आहे, I am P S आहे. पण आपण यामध्ये क्रेडिट आणि डेबिट कार्ड निवडूयात, कारण की तिथं क्यू आर स्कॅन करून आपल्याला थेट पेमेंट हे करता येतं, म्हणजे जेणेकरून शेतकरी त्यांच्या मोबाईलवरूनच हे पेमेंट एक प्रकारे करू शकतात. पेमेंटच्या डिटेलमध्ये आपल्याला तेवीस रुपये साठ पैसे इतकं पेमेंट आपल्याला भरायचं आहे. त्यानंतर आपण प्रोसेस फॉर पेमेंट याच्यासाठी क्लिक करूयात. पुढे आल्यानंतर आपण यू पी आयचा ऑप्शन निवडूयात. ऑप्शन निवडल्यानंतर आपल्याला एक क्यू आर कोड दिसेल. तो क्यू आर कोड आपण स्कॅन करून तेवीस रुपये साठ पैसे ही जी काही रक्कम आहे अर्जाची ती भरूयात. आणि ती भरल्यानंतर आपल्याला आपल्या स्क्रीनवरती ती जशी तुमची पूर्ण होईल तशी तुम्हाला तुमच्या स्क्रीनवरती पेमेंट पूर्ण झाल्याची एक पावती दिसेल. ती पावती तुम्ही जपून ठेवू शकता, कारण की ती तुमच्या प्रमाणित बियाण्याच्या अनुदानासाठीची पावती आहे. त्यानंतर तुम्हाला आता हे माहिती आहे की महाडीबीटीनं प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावरती ह्या योजना राबवण्यास सुरू केलेल्या आहेत. त्यामुळं तुम्ही या योजनेसाठी अर्ज करताना तुम्ही जर का पहिल्या तत्वावरती अनुदानासाठी अर्ज केला तर तुम्हाला पहिल्यांदा अनुदान मिळणार आहे. सोयाबीनच्या बियाण्यावरती हे अनुदान घेण्यासाठी या पद्धतीने तुम्ही प्रोसेस ही करू शकता. सोपी पद्धत आहे. याची सोडत ही लवकरच पुढच्या तीन चार दिवसात होईल अशी प्राथमिक माहिती मिळालेली आहे. त्यामुळं तुम्ही लवकरात लवकर या सोयाबीन शंभर टक्के अनुदानित तत्वावरती जी काही योजना आहे त्यासाठी महाडीबीटीच्या माध्यमातून अर्ज करू शकता. सोपी पद्धत आहे. त्यामुळे अर्ज कसा करायचा आहे याची सगळी माहिती तुमच्यापर्यंत निश्चितच पोहोचली असेल असं मला वाटतंय. तुमचे काही प्रश्न आहेत का याच्याबद्दल कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून विचारा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.